नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक हे दोन राज्यामध्ये पार पडलेली आहे मित्रांनो, त्याची मतमोजणी ही चालू आहे. कोण्या आमदाराला किती मतदान पडले हे आपल्याला पाहण्यासाठी मित्रांनो सर्वात प्रथम आपल्याला या वेबसाईटवरती यावं लागेल. ह्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर बघू शकता मित्रांनो, झारखंडमध्ये एक इलेक्शन हे पार पडलेले आहे, त्याचे पण वोट काउंटिंग आज चालू आहे. कुणाला किती मतदान पडले आहे हे पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही सर्वप्रथम या वेबसाईटवरती या. इथं बघू शकता महाराष्ट्रामध्ये पण हे वोटिंगचे आज काउंटिंग चालू आहे. तर आपल्याला कोण्या आमदाराला किती वोट पडले आहेत हे बघण्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम गेट डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता संपूर्ण पार्टीला किती वोट पडलेले आहेत इथं आपल्याला एक संभाव्य दाखवत आहे. तर इथं आपल्याला प्रत्येक आमदाराला किती मत पडले हे पाहण्यासाठी मित्रांनो खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथं सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा जे काही आवडता आमदार आहे मित्रांनो, ज्याला तुम्हाला बघायचे आहे की किती मतदान पडले, तर अशा प्रकारे तुम्हाला इथं दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आहे दिलेल्या आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी तुम्ही जे तुम्हाला सीट्सवर बघायचे आहेत की कोणाला किती मतदान पडले आहेत ते तुम्ही इथून पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो एक उदाहरणामध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर मित्रांनो एक मी तुम्हाला क्लिक करून दाखवू शकतो. तर मित्रांनो इथं आपण एक उदाहरणामध्ये एक क्लिक करून घेऊया कोणता बी एक. तर इथं बघू शकता आपण याच्यावरती क्लिक केलेलं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे कुणाला लीड आहे आणि कुणाला लीड नाही अशा प्रकारे इथं दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या कॅन्डिडेट कॅन्डिडेटचा बघायचा आहे तर तुम्हाला इथं बॅक तर बघू शकता परत आपण परत आपण यापैकी कोण्याही कॅन्डिडेटचे हे बघू शकतो. तर मित्रांनो आताच मी तुम्हाला एकावरती क्लिक करून दाखवलेलं आहे. तर बघू शकता दुसरे पण इथं आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी संपूर्ण सीट आहे दिलेले आहेत. तुम्ही कोणा कोणी पण बघू शकता. उदाहरणार्थ इथं पण बघू शकता कोणाला लीड आहे, नॅशनल काँग्रेस पार्टी. अशा प्रकारे ज्यांना काही आपल्याला बघायचं आहे मित्रांनो त्यांना आपण बघू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you मित्रांनो.